नमस्कार, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे, मागील चार ते पाच दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाने चांगलाच कहर केला होता. त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि नदीकाठच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशा या नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करण्यासाठी प्रशांत भाऊ राठोड यांनी थेट शेतीच्या बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकाची पाहणी करत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. पाहूया सविस्तर. नांदेड जिल्ह्यामध्ये मागील आठवड्यात अतिवृष्टी व ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः शेतकऱ्याचे कंबरडे मोडले आहे. मागील झालेल्या चार ते पाच दिवसापूर्वी अतिवृष्टी व ढगफुटी पावसामुळे नदीकाठच्या शेतींना तळ्याचे स्वरूप आले असून सर्वच पिके पाण्याखाली गेली आहेत. पुराच्या पाण्याखाली गेलेली सोयाबीन, कापूस, तूर ही पिके सडल्याने शेतकऱ्यासमोर पुन्हा एकदा अस्मानी संकट उभे झाले आहे. धराव तर चावते, सोडावे तर पळते अशी परिस्थिती शेतीची झाली असून कधी उसनवारी करत तर कधी कर्ज काढून महागा मोलाची बियाणे शेतात टाकले, तेही पीक चांगले आले. मात्र झा मागील झालेल्या चार ते पाच दिवसापूर्वी अतिवृष्टी व ढगफुटी पावसाने थैमान घालत पूर परिस्थिती निर्माण करून शेतकऱ्याच्या शेतातील होत्याचे नव्हते केले. अक्षरशः शेतीला तळ्याचे स्वरूप आल्याने सर्व पिके पाण्याखाली जाऊन पिके पूर्ण हातची गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकांचे व शेतीचे नुकसान झाले आहे. अशा या नुकसान झालेल्या पिकाची पाहणी करण्यासाठी प्रशांत भाऊ राठोड यांनी किनवटच्या पिपरी व भंडारवाडी या भागात दौरा करून नुकसान झालेल्या पिकाची पाहणी करत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. खरोखरच शेतकऱ्यांचे एवढे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्याच्या नुकसान झालेल्या पिकाचे लवकरात लवकर पंचनामे करून नदीकाठच्या शेतकऱ्यांना अधिक नुकसानीचा मोबदला देऊन सरकारने मदत करावी अशी मागणी प्रशांत भाऊ राठोड यांनी यावेळी केली आहे. पाहूया या प्रसंगी काय म्हणाले ते.
दादा, मी पंधरा ऑगस्टला माझ्या गावी पालाईगुडा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथे पालखी सोहळ्याच्या, ग्रामदेवतेच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं गावी आलो होतो. तर सोळा तारखेच्या सकाळपासनं जी पावसाची सततधार चालू आहे ती संततधार अठरा तारखेपर्यंत सातत्यानं चालू होती. ती ते संपल्याच्या नंतर सतरा तारखेपासून मी सारखं म्हणजे पावसातच दोन्ही तालुक्याचा संपर्क दौरा करतोय. मी गेली तीस वर्ष माझ्या सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजसेवेचं कार्य निरंतर आणि अविरतपणे करत आहे वेगवेगळ्या क्षेत्रात. तर ह्या वेळेस नाही का पावसामुळे पा कहर झाल्याने, पूर परिस्थिती उद्भवल्याने अ, दोन्ही तालुक्यातील अ, शेतीची आणि अ, पिकाच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मी संपर्क दौरे करीत आहे. तर बघतोय अक्षरशः शेतीचं आणि शेतमालाचं, शेतीचं आणि पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी आशाळभूतपणे आता प्रशासन आणि शासनाकडे नजरा लावून ब बसलेला आहे की कोणीतरी येईल आणि आमचे अश्रू पुसतील. मी बघतोय आता प्रत्येक शेतात हे हातातोंडाशी आलेला सोयाबीनच्या शेंगा, पीक जरी वरती हिरवं दिसत असलं तरी शेंगा सगळ्या कोमेजलेल्या आहेत. हे पिकाचं श- कापसाचं म्हणजे बोंड आणि पाती ह्या अस- गळून पडलेल्या आहेत. अक्षरशः पा उन्हामुळे किंवा अ, अग्नीमुळे पीक जळून निघतं, पण ह्या सीझनमध्ये मी बघतोय पावसामुळे सगळी पिकं जळून खाक झालेली आहेत आणि कोमेजलेली आहेत. त्यामुळे प्रशासनानं इथं थोडंसं अ, काळजीपूर्वकपणे अ, पंचनामा सर्वे करून नाही का त्यांना अ, योग्य न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. अ, तसं बघितलं तर नदीकाठचं, नाल्याकाठचं शेतीचं अ, मोठ्या प्रमाणात खरडल्या गेल्यामुळे आणि पिकं वाहून गेल्यामुळे, आडवी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर त्यांचा सशक्त आणि असा बळकट अहवाल तयार करून शासनाला सादर करणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या नदीकाठची, नाल्याकाठच्या शेतकऱ्यांना भरीव मोबदला आणि योग्य मोबदला नुकसानीच्या प्रमाणात मिळाला पाहिजे आणि इतर शेतकऱ्यांना अ, योग्य प्रमाणे सर्वे करून प्रशासनाने शासनाला सादर करून त्यांना देखील न्याय मिळवून देणं अपेक्षित आहे.
खरोखरच अं, सध्याला परिस्थिती असली कुठल्या कुठल्या पिकाची खराब झालेली आहे?
अ, मी जे बघतोय गेली प चार पाच दिवस मी सातत्याने अ, सर्वे करतो, पाहणी करतो पिकाची. ह्याच्यात मोठ्या प्रमाणात म्हणजे सोयाबीन, अ, तूर आणि कापूस ह्या पिकाची मोठ्या प्रमाणात. तशी काही ठिकाणी आम्ही अ, रुई हडसणीमध्ये फिरलो, तिथे फळबागाच्या सुद्धा अ, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. अ, फक्त कापूस आणि सोयाबीनचं जास्त प्रमाणात नुकसान झालेलं दिसून येते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.